नमस्कार, R M W presents Cure for शुअरच्या आजच्या भागात मी वैदेही चौरे सोईतकर आपणा सर्वांचं स्वागत करते. दर्शक हो, तब्येतीच्या छोट्या मोठ्या कुरबुरींकडे आपण दुर्लक्ष करतो, पण याच कुरबुरी नंतर खूप मोठ्या आजाराचं म्हणजेच गंभीर आजाराचं स्वरूप घेत असतात आणि असाच एक आजार म्हणजे tuberculosis. आपण सर्वत्र चोवीस मार्च हा दिवस tuberculosis डे म्हणून साजरा करतोय, पण यामागची नेमकी कारणं काय, का होतो tb आणि मग त्याची लक्षणं काय दिसून येतात आणि उपचार काय असतात, याविषयी आजच्या भागात आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सुप्रसिद्ध पल्मोनॉलॉजिस्ट डॉक्टर परिमल देशपांडे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर परिमल देशपांडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर गत पंधरा वर्षांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. ते यंग अचिव्हर अवॉर्डने पुरस्कृत देखील आहेत आणि आज आपल्याला tb या विषयावर ते मार्गदर्शन करणार आहेत. सर, सगळ्यात आधी तर मी हे विचारेल की tb हा आजार एक गंभीर आजार म्हणून ओळखला जातो, पण बरेचदा आपल्याला असं वाटतं का होतो tb, मलाच का झाला, अशी अनेक प्रश्न पडत असतात. तर काय कारणं असावीत यामागे, म्हणजेच tb होण्यामागे?
tb हा साधारण आजार खूप जुना आजार आहे, हा काही नवीन आजार नाही. म्हणजे इतिहास जर बघितला तर इजिप्शियन ममीज ते त्यांच्या त्यांच्या ज्या टोम्स होते तिथलं जे अनर्थ केले त्याच्यामध्येही आपल्याला टी बीचे लक्षणं सापडले आहेत.
हम्म.
तर म्हणजे tb हा ह्युमनसोबत का म्हणजे एन्शंट टाईमपासून आहे, पण त्याचा इलाज हळूहळू इव्हॉल्व झालेला आहे.
हम्म.
एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये एक पाथ ब्रेकिंग त्याचा इलाज सुरू झाला आणि आज आपण हळूहळू का असो पण आपण टी बीच्या ट्रीटमेंटकडे आपण वळतो आहे.
हम्म.
पण आजही त्याच्या लक्षणाबद्दल लोकांना फारशी माहिती नाही. एक साधारण खोकला असला म्हणजे tb नव्हे, किंवा प्रत्येक खोकला हा जर असला आणि वारंवार होत असला म्हणजे tb नव्हे, पण एक खोकला जो चौदा दिवसांपेक्षा जास्त आहे, त्याच्याबरोबर कफ येतो आहे, कफ बरोबर रक्त पडतं आहे, तुमचं वजन कमी होतं आहे, भूक लागत नाही आहे आणि रात्री स्पेसिफिकली एक तापासारखं फिलिंग येणे किंवा ताप येणे, नव्याण्णवच्या शंभरचा ताप येणे, असं कंटिन्युअस असणे आणि विथ अ फॅमिली ज्यामध्ये कोणाला टी बीचा एक हिस्ट्री असणे, जर असं असेल तर त्याला त्या त्याला tb असण्याची दाट शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा प्रकारे आपण त्याला एक ॲनालाइज करू शकतो की हा एक नॉर्मल खोकला आहे आणि हा थोडा सिरियस टी बीचा खोकला आहे.
हम्म. डॉक्टर, काही लक्षणांबाबत आपण बोललात, पण बरेचदा असं वाटतं की मला tb झाला म्हणजे नेमकं काय झालं, हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो, तर त्याविषयी काय सांगाल?
tb हा एक आजार एका बॅक्टेरियामुळे, मायकोबॅक्टेरियम tuberculosis नावाचा बॅक्टेरिया असतो, त्याने होतो.
हम्म.
तो बेसिकली ज्या पेशंट्सला tuberculosis ऑलरेडी आहे, tb आहे, तो ते जेव्हा खोकलतात तेव्हा त्यांचे ड्रॉपलेट इन्फेक्शन्स म्हणजे एक छोटे छोटे ड्रॉपलेट्स कफचे पूर्ण वातावरणात पसरतात आणि त्या वातावरणात समजा कोणी एक आलं आणि त्यांनी तो श्वास घेतला आणि ते ड्रॉपलेट जर शरीरात गेले, स्पेसिफिकली लंग्समध्ये गेले, तर ते जंतू त्याच्या आतमध्ये घर करतात.
हं.
पण आतली प्रतिकारशक्ती चांगली असेल तर काहीही होत नाही, अथवा प्रतिकारशक्ती जर खाली गेलेली असेल तर ते जंतू वाढतात, ते घर बनवतात आणि त्यानंतर त्याचं टी बीमध्ये रूपांतर होतं. स्पेसिफिकली लंग्समध्ये रूपांतर होऊ शकतं किंवा तो ब्लड स्ट्रीमनी जाऊन इतर ऑर्गन्समध्ये, जसा bone T B, brain T B, even डोळ्याचा T B, abdominal T B म्हणजे पोटांचा, आतड्यांचा टी बी, स्किनचा टी बी इत्यादी टी बी होऊ शकतात.
हां, म्हणजे हे वेगवेगळे प्रकार आपल्याला त्यात बघायला मिळतात असं म्हणावं लागेल.
हो,
कारणं झाली, लक्षणं झाली आणि आपण प्रकार देखील सांगितले. प्रकारानुसार लक्षणं काही वेगळी असतात का?
जनरली काही सिम्पटम्स कॉमन असतात, जसे वजन कमी होणे, भूक कमी लागणे, रात्री ताप येणे आणि जनरलाइज्ड एक वीकनेस असणे, हे लक्षण कॉमन असतात. पण काही स्पेसिफिक गोष्टी असतात, जसा डोळ्याचा जर टी बी झाला तर व्हिजन कमी होते, कानांचा देखील टी बी असतो त्यांनी कानाची हिअरिंग कपॅसिटी कमी होते, आतड्यांचा टी बी असला तर भूक न लागणे, लूज मोशन होते आणि इत्यादी, वज पच न पचणे, जेवायचं न पचणे इत्यादी असे प्रकार होऊ शकतात. बोनचा टी बी झाला तर पॅथॉलॉजिकल फ्रॅक्चर्स हे इत्यादी असं होऊ शकतात.
हां.
तर स्पेसिफिक ऑर्गन जो इन्व्हॉल्व होतो त्याच्याप्रमाणे स्पेसिफिक सिम्पटम्स येतात, पण काही सिम्पटम्स जसं सांगितलं तसे कॉमन असतात.
हं. डॉक्टर, प्रकारांविषयी आपण सांगितलं आणि आपल्या बोलण्यातनं एक गोष्ट लक्षात आली की हा संसर्गजन्य आजार आहे, ड्रॉपलेट्समधनं एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. पण त्यासोबतच आपण बघतो की घरी जर आई वडिलांना टीबी असेल किंवा आजी आजोबांना असेल तर मग येणाऱ्या पिढीला टीबी होण्याचे चान्सेस असतात का?
हा अनुवांशिक नक्कीच नाही आहे, पण हा जसा कॉन्टेजियस जसं तुम्ही म्हटलं तो आहे. घरी कोणीही असो, मग तो तुमचा मित्र असो किंवा परिवारजन कोणीही असो, एका एका क्लोज स्पेसमध्ये कोणी जर राहत असेल तर त्याला जर इन्फेक्शन झालं तर तो डेफिनेटली दुसऱ्याला इन्फेक्शन पसरवू शकतो.
हं.
आणि जसं आपण पहिले चर्चा केली की प्रतिकारशक्तीवर खूप अवलंबून आहे, ज्याची प्रतिकारशक्ती कमी आहे त्याला इन्फेक्शन होण्याची प्रॉबेबिलिटी खूपच जास्त आहे.
हां.
तर अनुवांशिक नसलं तरी जे एका छोट्याशा खोलीमध्ये राहतात किंवा गर्दीवाला एरिया जो राहतो आणि टी बीचे पेशंटचा जे प्रॉक्सिमिटी जे आपण म्हणतो ते जर असेल तर टी बी होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हां डॉक्टर, त्यासोबत बरेचदा बऱ्याच ट्रीटमेंट अशा असतात की ज्यामध्ये टीबीची एक चाचणी सजेस्ट केली जाते डॉक्टरांकडनं, ती नेमकी का असते?
जसं आपण चर्चा केली, काही काही रेअर केसेसमध्ये विजन जाते, डोळ्याचं विजन जाते, त्याच्यामध्येही टेस्टिंग केलं जातं आणि त्याच्यामध्ये पुष्कळदा सापडतं की हा टी बी, डोळ्याचा टी बी झालेला आहे, रेटिनाचा टी बी झालेला आहे, त्याच्यासाठी आपण मग औषधं देत असतो.
काही फ्रॅक्चर्स असतात जे एक्सरेवर वाटतं की फ्रॅक्चर्स आहेत, पण ते नंतर कळतं की ते टी बीमुळे फ्रॅक्चर झाले. आणि आजकाल खूप ॲडव्हान्स झालेलं आहे, तर I V एफच्या ट्रीटमेंटमध्ये एक मेजर कॉज हा टी बीचा आहे. तर बेसिकली टी बी असल्यामुळे पोरं होऊ नाही शकत किंवा इन्फर्टिलिटी असते, तर टी बीची ट्रीटमेंट घेतल्यानंतर ती पूर्णपणे ठीक होऊ शकते आणि कन्सीव्ह करू शकतात. त्यामुळे टी बीची टेस्ट करणं आणि चाचणी करणं खूप महत्त्वाचं होतं जेव्हा खूप असे रेअर काइंड ऑफ डिसिजेस होतात आणि जे पकडल्या जात नाही.
हं.
दुर्भाग्यपूर्ण असं आहे की आजही एक अशी गोल्ड स्टँडर्ड ज्याला टेस्ट आपण म्हणतो अपार्ट फ्रॉम बायोप्सी आपल्याकडे अवेलेबल नाही.
हं.
पुष्कळशा टेस्ट आहेत, पण काही इनडायरेक्ट टेस्ट आहेत ज्याच्यावरनं एक तज्ज्ञ इन्फरन्स काढू शकतो की हो कदाचित टी बी होऊ शकतो. पुष्कळ वेळेला आपल्याला टी बीचा एव्हिडन्स, डायरेक्ट एव्हिडन्स मिळत नाही, तर तो थोडासा चॅलेंज आहे, पण डेफिनेटली आपण पुढे जातो आहे आणि ते डायग्नोसिस होतं आहे आणि पेशंट्स ट्रीट पण होतात आहे.
हं. डॉक्टर, डायग्नोसिसचा उल्लेख झाला तर डायग्नोसिससाठी काय मेथड असतात नेमक्या?
डायग्नोसिस खूपच सोपं आहे आणि खूप कॉम्प्लेक्स पण आहे. डिपेंड करतं की कोणत्या स्टेजमध्ये पेशंट आहे. बेसिकली डायग्नोसिस सुरू होतं जर लंग्सचा टी बी असेल तर एक साधारण एक्सरेपासून होतो. एक्सरेमध्ये काही चेंजेस दिसतात जे टिपिकल असतात. बेसिकली pneumonia चे चेंजेस असतात आणि लंगमध्ये इन्व्हॉल्ड पोर्शन्स असतात, त्याच्यामध्ये आपल्याला कळू शकतं की हा टी बी आहे. सेकंड गोष्ट जी गोल्ड स्टँडर्ड आपण समजतो ती आहे थुंकी, कफ. जो कफ येतो तो कफमधनं आपण मायक्रोस्कोपमध्ये तपासणीला पाठवतो आणि त्याच्यामध्ये जर टी बीचा बॅसिलाय दिसला, टी बीचा एक बॅक्टेरिया दिसला तर hundred percent T B confirmatory असतो. लंग्समध्ये त्याच बाबतीत कधीकधी लंग्समध्ये पाणी पण जमतं, त्या बाबतीत थोडं डिफिकल्ट होऊन जातं. त्या बाबतीत आपल्याला मग सी टी स्कॅन करावा लागू शकतो. सी टी स्कॅनमध्ये मग पाणी वगैरे असेल तर ते पाणी काढावं लागतं आणि ते तपासणीला पाठवावं लागतं. काही टेस्ट इनडायरेक्ट टेस्ट आहेत, काही डायरेक्ट टेस्ट आहेत, जशा सी बी नॅट जशा टेस्ट आहेत ज्याच्यामध्ये डायरेक्टली आपल्याला बॅक्टेरियल डी एन ए सापडू शकतो, ते सापडलं तर आपण करू शकतो डायग्नोसिस टी बीचं. आणि काही हाय एंड टेस्ट आहेत जशा ब्रॉन्कोस्कोपी आहेत, म्हणजे बेसिकली एक कॅमेरा आपण लंग्समध्ये टाकतो, तिथनं पोर्शनमधनं आपण कफ काढतो किंवा पस काढतो आणि तो तपासणीला पाठवतो आणि त्यात आपलं डायग्नोसिस होऊ शकतं. छातीत जर पाणी झालं तर आपण इकडनं एक छिद्र करून आतमध्ये व्हिडिओ कॅमेरा टाकतो आणि आतमध्ये तिथली बायोप्सी घेतो आणि पाणी काढतो, त्याच्या थ्रूही आपल्याला टी बीचं डायग्नोसिस करता येऊ शकतं. काही वेळेला छातीमध्ये पाणी होणे, pneumonia होणे इत्यादी होणे सोबत गाठीसुद्धा होतात, गळ्यात असू शकतात किंवा लंग्सच्या अवतीभोवती गाठी होतात, ज्याला आम्ही मीडियास्टिनल नोड्स म्हणतो. ते जर असतील तर अत्याधुनिक लंग्सच्या आतमध्ये जाऊन सोनोग्राफी करून एक निडलद्वारे त्याची एक एफ एन ए सी करून त्याचं डायग्नोसिस करता येईल, ज्याला आपण ईबस टेक्निकल लँग्वेजमधनं ईबस टी बी एन ए असं म्हणतो.
ते करता येतं आणि त्यांनी आपण प्रूव्ह करू शकतो की हे ज्या गाठी आहेत, हे जे पाणी आहेत, हे ट्युबरक्युलॉसिसमुळे आहे आणि दुसऱ्या आजारांमुळे नाही आणि त्याचा आपण इलाज करू शकतो. तर राईट फ्रॉम एक simple X-ray to high end endobronchial ultrasound, C T scan इत्यादी टेस्ट आपण करून डायग्नोसिसवर पोहोचू शकतो.
हां, पण एकदा डायग्नोज झाल्यानंतर मग आज आपण बघतोय की टीबीसाठी अनेक आधुनिक उपचार पद्धती आहे, त्या कुठल्या आहेत?
जसं आधुनिक उपचार पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की पहिले तर डायग्नोसिस एक चॅलेंज आहे. डायग्नोसिस झाल्यानंतर ना काही ड्रग्ज आहे जे फर्स्ट लाईन ऑफ ड्रग्ज आहेत आणि काही एक एम डी आर रेजिम आहे. एम डी आर रेजिम म्हणजे की मल्टी ड्रग रेजिस्टंट रेजिम, म्हणजे जे पहिले रेजिम्स आहेत एक दोन तीन चार ड्रग्ज जे आहेत त्यापैकी एक किंवा दोन किंवा मल्टिपल ड्रग्जला जर ते जंतू काम नसतील करत तर आपल्याला वरच्या रेजिमवर जावं लागतं, त्याला आपण एम डी आर रेजिम म्हणतो. ती फारसं घातक रेजिम आहे आणि याचं डायग्नोसिस मॉलिक्युलर लेवलला, जेनेटिक लेवलला आपल्याला करता येतं. त्याच्यासाठी अत्याधुनिक टेस्ट आहेत, पण त्या खूपच फ्रीली आणि इझिली अवेलेबल आहे आपल्या भारतामध्ये. आणि ते जर असेल तर हा एक नॉर्मल टी बी नसून एम डी आर किंवा x D R T B असू शकतो, ज्याचं ट्रीटमेंट पूर्ण वेगळं असतं आणि त्या अनुसार आपण करत असतो.
हां, पण टीबीच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत असं म्हटलं जातं की कम्प्लीट ट्रीटमेंट होणं आवश्यक असतं, अदरवाईज तो पूर्णतः बरा होऊ शकत नाही. तर हा कालावधी नेमका किती असतो?
एक टी बीचं डायग्नोसिस करणं डिफिकल्ट आहे, पण एकदा डायग्नोसिस झाल्यानंतर त्याचं ट्रीटमेंट करणं खूप डिफिकल्ट नाही. ट्रीटमेंट घेतल्यानंतर ट्रीटमेंट कंटिन्यू करणं हे टी पेशंटचा एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. तर नॉर्मल जो टी बी असेल त्याच्यामध्ये सहा महिने ते नऊ महिने ट्रीटमेंट घेतली तर मॅक्सिमम ट्रीटमेंट कंप्लीट होऊन जाते, पेशंट्स ऑलमोस्ट क्युअर होऊन जातात विदाऊट एनी रेसिड्युअल त्याला एक डिफॉर्मिटी म्हणा किंवा सिक्वेलीमध्ये लँडअप नाही होत आणि ते कम्प्लिटली चांगले होऊ शकतात. पण काही जे लोक जे ट्रीटमेंट बरोबर घेत नाही किंवा धरसोड करतात किंवा किंवा त्यांना एक समजूत असते की याचे खूप साईड इफेक्ट्स आहेत म्हणून सोडून देतात, त्यांना टी बी रिलॅप्स होणे, रिकर होणे ही खूपच कॉमन गोष्ट आहे. आणि त्याहून डेंजरस म्हणजे हा टी बी कन्वर्ट होऊन नॉर्मल कन्वर्ट होऊन एम डी आर टी बीमध्ये कन्वर्ट होतो, जो जसं मी सांगितलं की मल्टी ड्रग रेजिस्टंट tuberculosis मध्ये कन्वर्ट होतो. तो ट्रीट करणे खूप डिफिकल्ट आहे. त्याची ट्रीटमेंट दीड वर्ष ते दोन वर्ष चालते आणि त्याच्यामध्ये पुष्कळशा ऑर्गन्सला डिफॉर्मिटी होणे खूप कॉमन गोष्ट आहे. त्याच्यामध्ये डेथ्स पण खूप जास्त आहेत आणि ट्रीटमेंट फेल्युअरचा पोर्शन पण खूप जास्त असतो. त्यामुळे हे खूप इझिली अवॉइड केलं जाऊ शकतं. फक्त आणि फक्त टी बीचे डायग्नोसिस झाल्यानंतर प्रॉपर सहा महिने ट्रीटमेंट घ्यावा आणि सहा महिने प्रॉपर एका पल्मॉलॉजिस्टकडे फॉलोअप घ्या घेणं अनिवार्य असतं.
हं. सरते शेवटी समाजामध्ये काही समज गैरसमज आहेत टीबीला घेऊन, त्याविषयी काय सांगाल?
खूप गैरसमज आहेत. टी बी झाला तर मी वाचणार नाही, एक सर्वात मोठा गैरसमज आहे. T B is curable, simple as that. T B घातक नव्हे.
प्रॉपर ट्रीटमेंट, प्रॉपर डायग्नोसिस आणि प्रॉपर फॉलोअप घेतला तर नव्याण्णव टक्के टी बी ठीक होतात. आमच्या ज्या इन्स्टिट्यूटमध्ये मी काम करतो तिथे नव्याण्णव पॉईंट फाईव्ह पर्सेंट टी बीचे पेशंट कम्प्लिटली क्युअर होतात. त्यामुळे ट्रीटमेंट घेणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि फॉलोअपमध्ये राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. सेकंड गोष्ट जी एक त्याला आपण मिथ म्हणतो ती आहे की टी बी आता मला झाला, याच्यापासनं मी सगळ्यांना आता टी बी पसरवेल म्हणून मी आयसोलेट होऊन जाईल किंवा मी आयसोलेट झालं पाहिजे समाजातनं, असं काहीही नाही. टी बीची ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर सहा ते आठ वीक्समध्ये तो बॅसिलाय नव्याण्णव टक्के संपतो शरीरातनं आणि बाकीचा ट्रीटमेंट आपण देतो जेणेकरून तो पसरायला नको किंवा रिकर व्हायला नको. तर त्यामुळे कम्प्लीट आयसोलेशनची गरज नसते. हो, मात्र कफ करताना मास्क वापरणे आणि थोडंसं सोशल डिस्टन्सिंग ज्याला आपण म्हणतो, सहा फीट दूर असणे हे ठेवायला हवं आणि थोडा गर्दीचा एरिया जसे सिनेमागृह आहे, पब्लिक ट्रॅव्हल आहे, त्या याच्यामध्ये एक ते दोन महिने ट्रॅव्हल न केलेलं बेटर आहे. पण असं कम्प्लिटली काहीही बॅन करायला नको आणि आयसोलेट करायला नको, ही एक मोठी मिथ आहे.
तर डॉक्टर, आपल्या या चर्चेमध्ये आमच्या दर्शकांना बरीच उत्तरं मिळाली असतील की एकंदरीतच टीबी होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो आणि झाल्यानंतर देखील उपचार पद्धती नेमकी कशी असते. आपण वेळात वेळ काढून इथे आलात, आर एम डब्ल्यू तर्फे मी आपल्या आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तर दर्शको, आजच्या या चर्चेमधनं आपल्याला लक्षात आलं असेल, टीबीपासनं वाचायचं असेल तर सगळ्यात आधी लवकरात लवकर निदान करणं आणि उपचारामध्ये सातत्य ठेवणं हे खूप महत्त्वाचं ठरतं. आणि हे या चर्चेतनं एकंदरीतच डॉक्टर परिमल देशपांडे यांच्या बोलण्यात आपल्याला कळलं आहे आणि टीबी हा क्युअर होऊ शकतो हे त्यांनी ठामपणे आपल्याला सांगितलं आहे. पुन्हा आपण भेटणार आहोत आर एम डब्ल्यूच्या क्युअर फॉर शुअरच्या पुढील भागात, पण तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार.